ठाणकरणामध्ये दुर्गानगरमध्ये ही परदेशी चाळ ते ते हो ते आहे तेथील प्रजापती चाळ त्यातील हे हे घर बंद होतं त्याची भिंत कोसळली आहे पण त्याच्यामुळे त्याच्या मागच्या जो घर आहे त्या घरातली पण सुटलेली आहे तिथे भाडेकरू राहतात त्यांचं सामान आता आम्ही शिफ्ट करायला सांगितलं त्यांना कारण ती पण कधी पण कोसळणे शक्यता आहे आज सुदैवाने शाळेला सुट्टी असल्यामुळे मुलांचा वार कमी असल्यामुळे आज काही दुर्घटना घडली नाही पण भविष्यात होऊ नये म्हणून ती भिंत पण काढून घेतात दुखावत वगैरे झाली नाहीये पण भविष्यात तिथे परत त्रास होऊ नये म्हणून बाकी बाकीचा धोकादायक शक्य पण काढून घेतात अतिवृष्टी ज्या प्रकारे सुरू आहेत आणि आपल्या परिस्थिती काय आहे सकाळपासून आम्ही राऊंडवर आहोत सकाळी दहा वाजता भरती होती हायटेड होती त्या टायमाला पाणी लॉकिंगच्या बऱ्याचशा तक्रारी होत्या जसे शिवाय शिवाजी शिवाय छत्रपती शिवा शिवाजी महाराज चौक तसेच स्टेशन परिसर पाणी लॉकिंग झालं होतं महापालिकेमध्ये कर्मचारी फील्डवर काम करत होते तरी तिथे डिवॉटरिंग पंपांद्वारे पाणी पंप चालू करून घे केल्यात आले त्यामुळे पाण्याची निचरा होण्यास मदत झालेली आहे सेम कल आ, कोट परिसरात सुद्धा परिस्थिती तशीच होती पण तिथे पण एक्सकिडेशन मार्फत डिवर्टिंग पंप लावण्यात आले त्यामुळे तिथले मग पाण्याचा निचरा झाला आहे बघून आलो तसं आता आज रेती बंदर एरिया आणि गणेश घाटावरती फेरी मारली सकाळी दहा वाजता भरती असल्यामुळे पाण्याचा निचरा होत नव्हता पण आता पाण्याचा निचरा होतोय तिथून त्यामुळे पाण्याची लेवल खाली आहे पण तरी पण आज रात्री नऊच्या दरम्यान भर भरती आहे चार वाजता पाणी लॉकिंग व्हायला सुरुवात होईल तरी आम्ही तिथे नागरिकांना सूचना दिल्या आहेत की तुम्ही तिथे स्थलांतरित व्हावं आणि दक्ष राहावे सतर्क राहावे गरजेचे सामान घेऊन तिथून स्थलांतरित व्हावं आणि महापालिकेद्वारे दरवर्षी आपण शाळा क्रमांक एक मध्ये स्थलांतरित नागरिकांची सोय करतो जर शिफ्टिंगची वेळ आली तर आता आम्ही त्या शाळांचं नियोजन पण बघतोय तसेच महापालिकेद्वारे जर नागरिकांना फूड पॅकेटची आवश्यकता असेल त्याचं प्रोव्हिजन महापालिकेमार्फत केले जाईल